देवळी तालुक्यातील विजयगोपाल येथील आरोग्यवर्धिनी केंद्राच्या भरवशावर 18 गावांची मतदार असून या आरोग्यवर्धिनी केंद्रात अनेक रुग्णांवर उपचार केला जातो. या आरोग्यवर्धिनी केंद्रात उपचाराकरिता अनेक रुग्ण धाव घेत असतात. या आरोग्यवर्धिनी केंद्राची इमारत हे 1989 मध्ये बांधकाम झाली असून ती आता जीर्णावस्थेत झाली आहे. या इमारतीला 32 वर्ष पूर्ण झाली असून या इमारतीला अनेक ठिकाणी तडे गेले आहेत, तर अनेक ठिकाणी क्षतिग्रस्त इमारत होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे या इमारतीत काम करत असताना कर्मचाऱ्यांना व रुग्णांना जीव मुठीत घेऊनच ठेवावा लागत आहे. याकडे संबंधित अधिकाऱ्यांचे व लोकप्रतिनिधींचे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचे चित्र उभे आहे. या गंभीर विषयाकडे स्थानिक लोकप्रतिनिधींनी, जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी लक्ष घालून त्वरित देखभाल दुरुस्तीकरिता निधी उपलब्ध करून द्यावा व देखभाल दुरुस्ती करण्यात यावी व नवीन इमारत बांधण्याकरिता शासनाकडे प्रस्ताव सादर करून नवीन इमारतीकरिता निधी मंजूर करून घ्यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
गोपालच्या आरोग्यवर्धिनी केंद्राची इमारत 32 वर्ष जुनी असून ते इमारत खचण्याच्या मार्गावर आहे. या इमारतीकडे वेळीच लक्ष घालण्याची गरज आहे. याकडे लोकप्रतिनिधींनी आणि अधिकाऱ्यांनी लक्ष घालून ही इमारत दुरुस्त करण्याची मागणी या माध्यमातून मी करीत आहे. या आरोग्यवर्धिनी केंद्रावर आजूबाजूच्या 18 गावांची मदार आहे. या 18 गावांच्या आरोग्याचा प्रश्न या इमारतीच्या भरोशावर आहे, परंतु याकडे लोकप्रतिनिधीचे आणि अधिकाऱ्यांचे दुर्लक्षच असल्यामुळे या इमारतीला तडे जात आहे. या इमारतीची दुरुस्ती व नवीन इमारतीच्या बांधकामाचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्याची मागणी आम्ही करत आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.